नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण एम एस सी बीमध्ये आणखी एका चांगल्या पदाची भरती निघालेली आहे. ही भरती कोणत्या पदासाठी होणार आहे आणि जे एकूण जागा किती आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण विभागामध्ये एकूण दोनशे साठ जागेसाठी ही भरती निघालेली असून पदाचं नाव निम्नस्तर लिपिक. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे आणि ची पात्रता काय मागितली आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित या ठिकाणी भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे निम्नस्तर लिपिक वित्त व लेखा विभागामध्ये. तर जागा बघा एकूण दोनशे साठ आहे आणि यामध्ये हँडिकॅपच्या पण अठरा जागा दिलेल्या आहे. तसेच यामध्ये एस सीच्या चौतीस आहे, एस टीच्या एकोणतीस आहे, विमुक्त जातीच्या बावीस आहे, भटक्या जमाती बच्या अकरा आहे, कच्या सात, डच्या तीन, तसेच एस बी सीची एकच आहे, ओ बी सी पंचेचाळीस, ई डब्ल्यू एस एकोणतीस, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक बावीस, ओपन कॅटेगरी अठ्ठावन्न. अशा प्रकारे अठ्ठावन्न जागेची भरती होणार आहे. आणि अर्ज भरताना महिला, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त या जागा चेक करायच्या आणि नंतरच आपला अर्ज भरायचा. या ठिकाणी तुम्हाला वेतन पण चांगल्या प्रकारे दिल्या जाणार आहे. तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर याची जी पात्रता मागितली आहे ते बी कॉम, बी कॉम आणि M S C I T. जर तुमचं बी कॉम झालं असेल आणि M S C I T झालं असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. बी कॉम आणि M S C I T, ठीक आहे. बी कॉमवाले विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतात, बी एवाले विद्यार्थी नाही, फक्त बी कॉमच या ठिकाणी मागितलेला आहे आणि M S C I T. आणि यामध्ये तुम्हाला अनुभवाची गरज नाही आहे. तर वयोमर्यादा बघा अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक, म्हणजे त्यांना अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. तर ही वयोमर्यादा तुमची तीन एप्रिल दोन हजार पंचवीसनुसार ठरवण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, याच ठिकाणी एक्झाम शुल्क दिलेले आहे. ओपन कॅटेगरीला सहाशे रुपये आहे आणि जे मागासवर्गीय उमेदवार आहेत त्यांना तीनशे रुपये आहे. हे फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता, ठीक आहे. ओपन कॅटेगरी सहाशे रुपये आणि मागासवर्गीय तीनशे रुपये. तसेच या ठिकाणी दिव्यांग जे उमेदवार आहेत त्यांना एक्झाम शुल्क नाही आहे. जे अपंग विद्यार्थी आहे त्यांना एक्झाम शुल्क नाही आहे, त्यांना एक्झाम फी माफ आहे. तर बघा, तुमची नियुक्ती या ठिकाणी ऑनलाईनद्वारे होणार आहे. ऑनलाईन तुमची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप यामध्ये सिलेबस दिलेला आहे. वित्तीय व लेखा, लेखा परीक्षण विषयाचे ज्ञान, पन्नास प्रश्न, एकशे दहा मार्क्स. सामान्य अभियोग्यता यामध्ये तर्कशक्ती असणार आहे, चाळीस प्रश्न वीस मार्क्स. संख्यात्मक अभियोग्यता वीस प्रश्न दहा मार्क्स आणि मराठी भाषा वीस प्रश्न दहा मार्क्स. तर एकशे तीस प्रश्न असणार आहे आणि एकशे पन्नास मार्क्स असणार आहे आणि वेळ असणार आहे एकशे वीस मिनिटाचा, ठीक आहे. असे एक्झामचा सिलेबस दिलेला आहे, या आधारावर तुमची एक्झाम होणार आहे. आणि म-, लक्षात ठेवा, यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. निगेटिव्ह मार्किंग असणार आहे लक्षात ठेवायचं. आणि एक्झाम सेंटर तुम्हाला या ठिकाणी दिल्या जाईल. अहिल्यानगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे. आणि परीक्षेची अंदाजित तारीख मे जून म्हणजे मे किंवा जून महिन्यामध्ये तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाऊ शकते. आणि मित्रांनो, या ठिकाणी विभागानुसार जागा दिलेल्या आहे. अमरावती विभाग, नागपूर विभाग यानुसार जागा दिलेल्या आहे. तुम्ही अर्ज भरताना या ठिकाणी चेक करून घ्यायचं. मंडळ अकोला यामध्ये किती जागा आहे, एकूण चार जागा दिलेली आहे. अमरावती मंडळ चार जागा. तर अर्ज भरताना या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचं आणि नंतरच आपला अर्ज भरायचा. नागपूर विभाग. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे तीन एप्रिल. तीन एप्रिलपर्यंत आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचं, तीन एप्रिल अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. संपूर्ण पीडीएफ हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.